माझं नाव गणेश तुळशीराम उखंडे आहे. माझे मोठे बंधू सचिन तुळशीराम उखंडे. आमचं आर्यन इंटरप्राईज हा रेल वायरचं वायफायचं सर्व्हिस सेंटर आहे. हे पूर्ण नांदेडमध्ये 2500 वायफाय कनेक्शन आमच्या रेल्वेच्या नुसार सगळ्या घरोघरी आम्ही इंटरनेट पाठवतो. 2015पासून आमचं हे इंटरनेट चालू आहे पूर्ण नांदेडमध्ये. त्यापासून 2015पासून आम्ही गणपती आमच्या इंटरनेटच्या सगळ्या मंडळाचा बसवला जातो आणि त्यामध्ये स्टाफतर्फे दरवर्षी लोकांचा एक सेवा म्हणून अन्नदानाची प्रथा आम्ही 2015पासूनच चालू ठेवलेली आहे. आज त्याला 10 वर्ष होत आहे. जवळपास दरवर्षी 2,500 ते 3,000 लोकांना आम्ही इथे अन्नदान मोफतमध्ये देतो आणि ह्याच सेवेतून आम्हाला जनतेची सेवा केली अशा याची अपेक्षा मिळते.
आणि दुसरे काय सामाजिक उपक्रम या गणपतीनंतर 10 दिवसात राबवले?
दुसरं म्हणजे हे 10 दिवस आम्ही 10 दिवसांनी वेगवेगळ्या लोकांचे जे आयुर्वेदिक तपासणी असते ते पण केली जाते.
चावल चावल.
आमचे एक मित्र आहेत आयुर्वेदिकमध्ये डॉक्टर, ते मोफत त्यांना पूर्ण सहकार्य करतात आणि औषधं जमले तर आम्ही देतात, आमच्याकडे नसतील तर त्यांना मग बाहेरून मागून देतो.
सर, गणपतीला पूर परिस्थिती होती, काय हवा गणपतीला साकडं मागितलं, काय इच्छा होती?
जेव्हा पाऊस जोरात पडला, इतका पडला की संपूर्ण नांदेड जिल्हा हा पावसामध्ये परेशान होता. त्यावेळेस आम्ही साकडं मागितलं की गणपती राया, की इतका पाऊस नको की जेणेकरून शेतकरी, सामान्य माणूस आणि व्यापारी माणूस यांना जो त्रास होत आहे तो त्रास थांबवावा. आजही गणपतीचा आशीर्वाद म्हणून दोन वेळेस पाऊस आला, दोन्ही वेळेस थांबला आणि तरी अन्नदान कंटिन्यू चालूच आहे. तर सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा आणि आपलं हे पर्व मंगलमय हो हेच आमच्या शुभेच्छा.